इथे नल्ली सिल्कच्या साड्या, पटोला सिल्कच्या साड्या, बनारसी सिल्क साडी, कतान सिल्क मध्येही आपल्याला मिळते. ही आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, ही आहे धर्मावरम. डिझायनर साड्यांचं ही बरेच इथे कलेक्शन आहे. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आहे भरतक्षेत्र या शॉपमध्ये. कशासाठी आले हेही मी तुम्हाला सांगते. इथे लागलाय up to fifty percent sale आणि या सेलचा धमाका आहे तो आज आपण पाहणार आहोत आपल्या व्हिडिओद्वारे. त्याचबरोबर तुम्हाला भरतक्षेत्र या शॉपमध्ये यायचं कसं, तुम्ही दादर ईस्टला उतरलात, कैलास लसी आहे, कैलास लसीकडनं सरळ यायचंय टुवर्ड्स आहे हिंदमाता. हिंदमाता आल्यावर तुम्हाला कोणीही सांगेन भरतक्षेत्र हे शॉप कुठे. त्या शॉपमध्ये पुन्हा एकदा सांगते, आपण monsoon up to fifty percent sale पाहणार आहोत. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत आणि हे शॉप मंडेला क्लोज राहणार आहे. सो आता मी आली आहे फर्स्ट फ्लोअरला भरतक्षेत्राच्या. माझ्या तुम्ही इथे जवळपासही बघताय बऱ्याच साड्या आहेत सेलमध्ये आणि इथे जी स्टार्टिंग रेंज आहे तीनशे साठ रुपयापासून आहे. आपण बोलतो अडीचशेच्या साड्या, पण ज्या तीनशे साठ पासून इथे सेल आहे त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे तुम्हाला क्वालिटी, डिझाईन आणि बऱ्याच प्रकारच्या साड्या आपल्याला इथे सेलमध्ये मिळणार आहे. आता बॅक टू बॅक आपले फेस्टिवल पण स्टार्ट होतात आहे, तर काय हरकत आहे अशा सेल मधल्या साड्या येऊन घेण्यासाठी. तर आता माझ्याबरोबर आहे भरत क्षेत्रामध्ये रेश्मा आणि सुनील दादा, तुमच्या दोघांचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे.
नमस्कार.
आता आहे ना मी जास्त एक्सायटेड आहे. भरतक्षेत्र म्हटलं की साड्यांचा खजिना, तर मला तुम्ही मस्तपैकी ना आपल्या व्ह्युअर्सला साड्या दाखवा जेणेकरून ते इथे येऊन खरेदी करतील.
राईट, नक्की नक्की मॅडम. आपल्याकडे इतके सारे कलेक्शन आहेत, खूप सुंदर कलेक्शन, अक्षरशः तीनशे साठ पासून चालू आहे, up to fifty percent.
wow,
इतके सुंदर कलेक्शन आणि आत्ता शिवाय हे पाहू शकता, ही तीनशे साठची साडी आहे.
तीनशे साठ मध्ये पण कलर्स बरेच आहेत.
हो, कलर्स डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येणार. हे बघा, किती सुंदर पद्धतीचे आहेत. हे असे आपल्याकडे खूप वेगवेगळे कलेक्शन आहेत.
हम्म.
हे तीनशे साठ आहे, शिवाय चारशेची रेंज आहे. हे असे वेगवेगळे आहेत, हे ते वेगवेगळे आहेत. अप
प्रत्येक साडी ही ओपन करून दाखवणं शक्य नाहीये. ज्या सिलेक्टेड साड्या आहेत त्या मी तुम्हाला ओपन करून दाखवते, कारण मला बऱ्याच साड्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवायच्या आहेत. पाहूया.
मऊ सिल्क नावाने साडी ओळखली जाते. खूप सुंदर आहे, अशी नरम सूत असणार आहे
त्याशिवाय सेल्फ बॉर्डर आहे,
सेल्फ मध्ये. हे हिचं सुंदर पद्धतीने पदर, शिवाय हे मुनियाचं काम आहे.
पदर
खूप छोट्या छोट्या डॉट डॉट बुट्टी वाईज, पण अंगावर घेतात हिचा जो लुक आहे वाव आहे.
लुक आहे. मला एक इथे सांगायला आवडेल, हे वर्ष आहे ना खास मुनिया पॅटर्नच आहे आणि मुनिया मध्ये प्रत्येक साडी ही खूप छान दिसते. त्याची शाईन बघा, कलर बघा. मेन म्हणजे तुम्ही सेल्फ बॉर्डर मध्ये घेऊ शकता किंवा विदाउट सेल्फ बॉर्डर मध्ये पण घेऊ शकता. त्याचा आपण थोडं मिऱ्या दाखवूया सिंपल मध्ये.
बघा किती सुंदर वाटते साडी, शाईन किती छान देते.
पूर्ण
हम्म.
सिल्क साडी आहे, नवरीसाठी म्हणा, लग्नासाठी म्हणा, ही बेस्ट साडी आहे. हे बघा सिल्क साडी,
हम्म.
सगळ्या लग्नाच्या साड्या आहेत.
हम्म. आता तुम्ही मला प्रश्न पडला असेल की आधी तुम्ही सांगितलं इथे तीनशे साठ पासून साड्या आणि तुम्ही नंतर हेवी रेंजच्या दाखवता. कसं आहे, तीनशे साठ मध्ये तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला इथे मी दाखवते डिस्प्लेला, तुम्ही इथे येऊन तुमच्या चॉईसने घेऊ शकता. पण इथे ज्या हेवी रेंजमध्ये आहेत ना आणि त्याच्यावर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, त्या जास्त मला तुम्हाला दाखवायला आवडतील, कारण ह्या साड्या जाम भारी येतात. दाखवा दादा पुढची साडी आपल्याला.
ही पटोला सिल्क साडी आहे, पटोला.
हम्म.
याच्यात तुम्हाला कलर डिझाईन भेटणार, प्रत्येक प्रकार वेगवेगळे भेटणार, जशी पाहिजे तसे तुम्हाला कलर भेटणार याच्यामध्ये.
मेन याची बॉर्डर खूप युनिक वाटते.
हां
डेली आपण ऑफिस वेअर साठी वगैरे खूप सुंदर साडी आहे. याच्यात आपल्याला कलर्स मिळतील.
हो भेटणार ना कलर, कलर भरपूर आहे आपल्याकडे.
ओके, टेन पर्सेंट डिस्काउंट.
याला पण टेन पर्सेंट डिस्काउंट आहे.
आणि हे मटेरियल काय आहे?
ही कॉटन आहे,
कॉटन आहे, प्युअर कॉटन.
हां प्युअर कॉटन, प्युअर कॉटन सॉफ्ट आहे, हलकी फुलकी आहे, नेसायला एकदम हलकी आहे, बेस्ट साडी.
छान आहे. हम्म. पाहतोय ही आहे बाराशेची साडी आहे. अं, काय ह्याच्यामध्ये स्पेशल?
ही कॉटनमध्ये आहे, प्रिंटमध्ये आहे, छान साडी आहे.
अच्छा, डिजिटल प्रिंट आहे.
ऑफिसला म्हणा, कुठं हा कुठं ऑफिसला म्हणा, कुठे मीटिंगला म्हणा, बेस्ट वाटणार साडी.
हम्म. मस्त वाटते, रिच वाटते.
कापड बी सॉफ्ट आहे.
हम्म. ही एक आपण साडी पाहूया.
ही वारली प्रिंटमध्ये आहे.
हम्म. छान आहे.
याच्यात सुद्धा तुम्हाला कलर भरपूर भेटणार. हे बघा
अच्छा, कलर्स तुम्हाला बरेच इथे मिळून जातील, कारण सेल मध्ये जरी असले तरी याच्यात कलर बरेच आहे.
बेस्ट कलर.
आपल्याला जवळीक रिलेशनमध्ये ज्या कोणी असतील, आपण जसं की बोलतो आपल्या घरचे खूप जवळीक रिलेशनमध्ये आहे, त्यांच्यासाठी जर आपण एक अमाऊंट निवडतो हजार, पाचशे, पंधराशे, त्या सेलमधून आपला बेनिफिट होऊन जातो.
हम्म. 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 अमाऊंट पाचशे, राईट.
अक्षरशः तुम्ही पाहू शकता बावीसशेची साडी आहे, सेवन हंड्रेड डिस्काउंट आहे, पंधराशेला येते. हो, इतके सुंदर पद्धतीचे आहेत ना, प्रत्येकीला असं बुट्टी काट वगैरे असं वेगवेगळ्या पद्धतीचं आहे.
पंधराशेला ही साडी मिळून जाईल. वेगवेगळे
हे बघा, मी तुम्हाला वेअर देखील करून दाखवते. खूप सोबर आणि डिसेंट,
मस्त.
एकदम सुंदर.
आणि कलर एकदम बेस्ट आहे.
हो, कलर कॉम्बिनेशन प्रत्येक साडीला डिझाईन पॅटर्न हे वेगवेगळं, बॉर्डर काट, लाईट वेट,
पॅटर्न्स वेगळे, लाईट वेट आणि ब्लाऊजलाही बुट्टीदार ब्लाऊज आहे.
हे बुट्टीदार ब्लाऊज आहे,
किती सुंदर आहे पहा.
खूप सुंदर लाईट वेट साडी एकदम.
अशा इथे बऱ्याच साड्या आहेत, त्यापैकी आपण सिलेक्टिव्ह आता पाहतोय.
मी तुम्हाला सेल-, एकदम सिलेक्टेड पीस दाखवणार, जास्त काही दाखवणार नाही.
हा,
ही कतान सिल्कमध्ये सोबर आणि कपडा क्वालिटी एकदम लाईट, एकदम सोबर लुक.
येस, हम्म.
थोडीशी ही तुम्हाला शायनी शेडमध्ये पण दाखवेल. हे थॉट बुट्टी वाईज आहे, म्हणजे एकदम काम, हो काम एकदम साडीला कमी असणार आहे आणि खूप सुंदर
सुंदर. सिक्वेन्स वाईज आहे. आणि त्याशिवाय ह्याचा पदर जो बघणार ना आपण, एकदम सिम्पल आहे आणि रिच वाटतोय.
रिच. हा
आणि इथे तुम्ही डिझाईनही बघा या साडीवर, काहीतरी वेगळं आणि युनिक.
युनिक,
म्हणजे हे कसं माहितीये का, सायडरला जरी रिसेप्शन साठी पाहिजे नसेल ना, मस्त फॅमिलीसाठी पण एकदम बेस्ट वाटेल.
बरोबर, तिच्यासाठी पण आणि शिवाय आपल्या फॅमिलीसाठी पण. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इंडो वेस्टर्न मध्ये आहेत, ऑफिशियली टेस्ट आहे, मिक्स व्हरायटी आहे.
अच्छा, मिक्स व्हरायटी.
आपण एक अप टू फिफ्टी बोलतोय, त्याच्यामध्ये आपला बेनिफिट इतका असतो की अक्षरशः आपण गिफ्टिंग देण्यापासून ते आपल्या घरच्यासाठी सणासुदांना ह्या ह्याच्यात आपल्याला बेनिफिट मिळतो.
हम्म. गिफ्टिंग देण्यापासून, राईट.
हे बघा, प्रत्येक साडी ही वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये, लाईट वेट साडी ती मेन तर पहिली गोष्ट अशी अंगावर आहे की नाही ती घालणार देखील नाही.
हम्म. राईट. आणि चापून चुपून बसेल ही साडी, सुंदर.
हो, बसणार एकदम सुंदर पद्धतीने. काम किती सोबर आहे बघायचं.
हम्म. आणि ही साडी आता आपल्याला मिळणार आहे डिस्काउंट मध्ये सोळाशे रुपयाला.
सोळाशे अक्षरशः
ही एक पहा, ही लाईट वेट मध्ये, ह्याची प्राइस रेंज आहे six fifty, sorry six sixty होती पहिली, आता फोर एटीला आपल्याला ही साडी मिळणार आहे जी सिल्क मध्ये.
लाईट वेट मध्ये जाणार. ही नेट मध्ये आहे साडी.
हा,
हिच्यात असं तुम्ही बघू शकता फ्लावर्सचं किती सुंदर काम आहे. हे बघा, हे असे मिडलला फ्लावर्स आहेत, थ्रेड मेक संपूर्ण काम केलंय, कुठेतरी कुंदनचे डॉट टिकली काम केलेलं आहे.
मस्त डॉट आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलेक्शन वगैरे पुष्कळ मिळणार आहेत आपल्याला.
आणि मला ना इथे सांगायला आवडेल, तुम्हाला शॉक बसेल, ही साडी जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर किती असेल आणि इथे किती किंमत आहे. याची जी ओरिजिनल किंमत होती ही दोन हजार होती आणि सेलमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त आठशे रुपयाला मिळते. आणि एवढी लाईट वेट आहे ना. आता मी येल्लो कलर घातलाय, त्याच्यावर तुम्हाला हा पिंक ब्लाउज आहे, तुम्हाला कळून जाईल की ती किती सुंदर साडी आहे.
मॅडम नक्की शोल्डर करून बघा तुम्ही, साडी खूप सुंदर आहे.
हो, आठशे रुपयाला साडी आहे. मी पुन्हा सांगते, ही साडी कशी दिसते कमेंट करूनही सांगा. बघा किती सुंदर आहे साडी. सो आता इथे कस्टमर आहेत, ह्या दोघी काकी इथे आल्या आहेत स्पेशली सेल मधल्या साड्यांची ऑफर त्यांना कळाली तशा त्या इथे आल्या आहेत. नमस्कार काकी, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, मी कांदिवली चारकोपवरून आले आहे.
अच्छा, काय मग सेल मध्ये किती साड्या घेणार आहे, काय विचार करून आलायत कसं?
जसं आवडतील, कारण भरत क्षेत्रामध्ये मी गेल्या पंचवीस वर्षापासून येथे एकोणीसशे नव्याण्णव पासून मी इथे साड्यांची खरेदी करते आणि प्रत्येक लग्नाची खरेदी माझी भरत क्षेत्रामधून असते.
हा, बापरे.
मग मित्रांची, मुलांच्यासाठी असू दे किंवा मैत्रिणींची असू दे. आता ही माझी मैत्रीण सुद्धा इथं सँडॉप आहे म्हणून साडी खरेदी करण्यासाठी आलेली आहे.
अच्छा
आणि इथे सेल हा जुलै महिन्यापासून लागलेला असतो हे मला माहीत असतं.
अच्छा,
आणि सेलमध्ये सुद्धा कलेक्शन अतिशय सुंदर असतं की आपला एक साडी घेण्याचा मोह, म्हणजे एक साडी घेतो पण त्याच्याबरोबर आणखीन तीन साड्या आपण घेण्याचा मोह आवरत नाही. इतकं सुंदर कलेक्शन ह्या सेलमधनं सुद्धा मिळत असतं.
हो, खजिना आहे ना इथे साड्यांचा.
खजिना, साड्यांचा खूप खजिना आहे, व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे. Thank you काकी.
Stone work plus mirror work.
हम्म.
हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीचं काम आहे.
कलर बघ ना काय मस्त आहे एकदम.
खूप रिच कलर, सुंदर. आणि ह्यांना कसे पॅटर्न ब्लाऊज असतात हे बघू शकता.
पॅटर्न ब्लाऊज.
हे जे काम केलंय सुंदर पद्धतीचं काम आहे आतमध्ये.
हम्म. आतमध्ये.
आणि हे लाईट ह्याच्यामध्ये
हा.
हिला इंडो वेस्टर्न बोलू शकता तुम्ही. आणि शिवाय पार्टी वेअर वगैरे हा ब्लाऊज आहे तिचा, म्हणजे ह्यांना पॅटर्न ब्लाऊज बोलतात.
हो, पार्टी वेअर blouse.
हे बॅक साईड सिल्क.
बॅक साईड आणि स्लीवला येईल.
हा
व्हिडिओ थ्रू दाखवते, प्रत्येक साडी दाखवणं पॉसिबल नाही. हा कलर आहे, कलर्स बरेच आहेत इथे जे आपण दाखवू शकतो. अजून काही अशा मी मस्त साड्या तुम्हाला दाखवते. ही एक बघा ब्लॅक मध्ये,
काम बघा किती सुंदर आहे. मकर संक्रांत वगैरे सगळे सण सुद्धा आहेत खूप ह्याच्यामध्ये.
त्यासाठी पण घेऊन ठेवू शकतो आपण. ती पार्टी वेअर लुक खूप छान देईल या साडीला.
हो, एक काठ बॉर्डर बघा किती सुंदर पद्धतीचे.
सुंदर आहे, बरेच आहे.
मॅडम ही साडी तुमच्या अंगावर नक्की बघा, नक्की मी ही तुम्हाला शोल्डर वरून दाखवणार, कारण का हे तुम्हाला थोडंसं लाईटली मध्ये अंदाज येईल.
हो हो, ओके, अंदाज येईल. कशी वाटते ही पण साडी नक्की सांगा. याची किंमतही सांगते, मला माहिती आहे तुम्ही एक्साइटेड असणार किंमत ऐकण्यासाठी, तीही सांगते मी तुम्हाला. तर ह्या साडीची किंमत जी आहे ओरिजिनल आणि आताची सेल मध्ये जी किंमत आहे तीही मी तुम्हाला सांगते. याची जी ओरिजिनल किंमत होती अडीच हजार आणि सेल मध्ये फक्त तुम्हाला तेराशे रुपयाला मिळते ही साडी.
पाहू शकता ही कांजीवरम आहे, कांजीवरम साडी आहे.
कांजीवरम मध्ये काय प्राइस रेंज?
अक्षरची ही साडी आपल्याची फर्स्ट प्राइस होती जी एकोणीसशे, आफ्टर डिस्काउंट हजार
हा, हजार रुपयाला फक्त.
नऊशे रुपये अक्षरशः डिस्काउंट आहे ह्याला. हे बघू शकता तुम्ही,
हा, आणि सॉफ्ट आहे ना?
सॉफ्ट मटेरियल आहे, सेल्फ मध्ये आहे, पण ह्याच्यावर आपण जर कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज केलं ना खूप सुंदर.
हा, सुंदर दिसेल,
हिच्यात पण तुम्हाला एक दोन एक ते दोन तीन कलर हिच्यामध्ये देखील आहेत. हो, खास करून हिला हे जे वेव दिले ना, हे वेव बघा खूप छान आहे.
मिळून जातील ना आपल्याला. खूप छान आहेत ते.
वेअर केले की एकदम रिच लुक आहे.
आणि कलर्स मी दाखवते इथे.
कलर्स वगैरे येणार ह्याच्यामध्ये.
हा कलर्स आहे, परत इकडे कलर्स आहे, बरेच कलर्स आहे. आणि इथे जो हा तुम्ही स्टॉल आहे हा तुमचा, हा काय रेंजचा आहे?
हा अक्षरशः आपल्याला नऊशे, पंधराशे, हजार असे
सहाशे पासून पंधराशे पर्यंत आपल्याला इथे मिळून जाईल. आणि डिस्काउंट तुम्हाला आहे ना इथे त्यांनी डिस्प्ले केलाय. आलात की तुम्हाला जी पसंत पडेल ती तुम्ही इथे मस्तपैकी आपल्या चॉईसने घेऊ शकता. बरंच कलेक्शन आहे, बऱ्याच साड्या आहेत इथे. हा
पंधराशे पासून स्टार्ट आहेत.
हा, पंधराशे रुपयापासून स्टार्ट
हो, पंधराशे पासून. आणि अक्षरशः हे बघा वर्किंगला वगैरे प्रत्येक साडी वेगवेगळी आहे.
साडी.
ऑफिशियली आपण काहीतरी सिलेक्टेड पीस दाखवूया.
वाव, हम्म. बरेच आहे, सिलेक्टेडच पीसेस पाहूया आपण.
बरेच पीस आहेत कारण इतके पॅटर्न आहेत की खूप. अक्षरशः हे बघा डिझाईन पॅटर्न एकदम सुंदर, Officially look.
सुंदर.
सुंदर वाटते पहा,
खूप सुंदर काम, आतमधलं सुंदर, थोडस वेगळं म्हणजे
मस्त. आणि मला ह्याच्यात काय आवडलं माहिती का, ह्याचे जे कलर शेड आहेत ना हे एकदम बेस्ट आहे.
हो.
आणि पंधराशे मध्ये ही साडी आहे ना,
हे बघ, वर्किंगला खूप छान आहे.
छान आहे. अजून मी तुम्हाला दाखवते, ही साडी आहे थोडी हेवी मध्ये पण सुंदर आहे. अं, ही मी तुम्हाला ओपन करून दाखवेन. मलाही आवडला हा कलर,
नक्कीच. आपल्या ग्रेला
रेड आहे,
ग्रेला रेड कलर दिला गेलेला आणि असं मीनाकारी पदर आहे.
पदर आहे. आणि आतमध्ये ना मी त्याची थोडीशी तुम्हाला शायनी दाखवते, वेगळं काहीतरी मी आपल्याला बघायला मिळेल. हे बघा, इथे वेगवेगळ्या टाईपच्या बुट्टी आहेत आणि हे जे शेड आहेत ना हे खूप वेगवेगळे आहेत.
हम्म, वेगवेगळे. हा त्याचा ब्लाऊज आहे प्लेन मध्ये,
ब्लाऊज आहे आणि ह्या साडीची प्राइस आहे सोळाशे रुपये.
ही पण तुम्ही बघू शकता लुक वाईजला.
तुम्ही स्क्रीनशॉट जरी काढला ना, आपण ज्या व्हिडिओमध्ये साड्या दाखवतोय तर त्या पद्धतीने आपल्याला इथे मिळून जाते ना.
हो नक्कीच नक्कीच.
वाव, किती सुंदर वाटते, मस्त.
हे बघ,
अशा पद्धतीच्याही साड्या आहेत इथे, ह्याच्यातही तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. ही साडी ओरिजिनल प्राइस ह्याची होती तीन हजार आठशे, जी आपल्याला मिळेल दोन हजार सातशे ला. ही एक आहे, थोड्या हेवी मध्ये आहेत ह्या, मी प्राइसही तुम्हाला शो करते वारंवार. ही एक आहे, थोडी वेगळं पॅटर्न आहे. ही एक आपण ओपन करून पाहूया.
नक्की नक्की.
गोल्डन सिल्वर ह्या प्रकारच्याही साड्या तुम्हाला इथे मिळून जातील.
हो,
वा, काय छान वाटते ही साडी, खरंच
साडी खूप छान आहे आणि हिला वर्क पण खूप सुंदर आहे. हे बघ,
सुंदर आहे, खूप बारीक बारीक काम केलंय.
बारीकीने संपूर्ण काम आहे साडीला आणि वेअर केलं की हिचं म्हणजे सिल्कमध्ये आहे, सिल्कमध्ये आतमधलं काम दाखवू शकता तुम्ही, खूप सुंदर असं काम आहे आतमध्ये.
हो, ही सिल्क मध्ये, सिल्क मध्ये. हम्म. हम्म. ह्याची प्राइस रेंज ओरिजिनल होती एकतीसशे रुपये, अडीच हजार मध्ये आपल्याला ही मिळेल. आणि फक्त सिंपल आणि काटापदरामध्ये पण मला तुम्हाला दाखवायला आवडेल, कारण मोस्टली अशा साड्या लवकर मिळत नाही एवढ्या छोट्या बॉर्डर मध्ये जी इथे आहे. आणि ह्याचा कलरही तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे,
हम्म, कॉम्बिनेशन मध्ये ग्रीन आहे.
ग्रीन आहे. आणि ह्याचा पल्लू जो बघणार ना, आता जो नवीन स्टाईल चाललाय त्याप्रमाणे बॉक्स पल्लू किती सुंदर आहे. तुझ्या शोल्डरवर टाक जरा रेश्मा.
नक्की नक्की.
वाव, ग्रीन कॉम्बिनेशन एकदम सिंपल.
जांभळ्याला असं आपलं ग्रीन कॉम्बिनेशन आहे. बॉर्डर पाहू शकता तुम्ही, खूप छोटी बॉर्डर एकदम डिसेंट.
ही साडी घेऊन आपण काष्टी साडी म्हणून सहावारीची नऊवारी केली ना, एकदम भारी.
नक्की नक्की नक्की, खूप सुंदर. घाटी काष्टा हिचा नेसला ना खूप सुंदर युनिक मध्ये येणार.
हा, युनिक मध्ये. आणि राणी हार वगैरे घातला ना किंवा वेगळी माळ, अशी गव्हाची माळ स्पेशली खूप छान दिसेल,
हे बघ, खूप सुंदर. हा, स्पेशल मोत्यांचे दागिने वगैरे टाकले तर खूपच सुंदर आहेत एकदम.
खूपच सुंदर दिसेल, खरंच खूप छान आहे.
हे बघ, पदर वगैरे असं खूप बारीकीने काम आहे,
हम्म, ह्याची किंमत पण मला सांगायला आवडेल.
रिझनेबल
ओरिजिनल ह्याची जी प्राइस होती पाच हजार पाचशे, पण आता आपल्याला डिस्काउंटमध्ये ही साडी फक्त अडीच हजार मध्ये मिळणार आहे. तर ही प्युअर जॉर्जेटमध्ये साडी आहे आणि साडीचा लुकही तुम्ही पहा. ही पण साडी आपल्याला सेलमध्ये लावलेली आहे आणि अशा बरेच कलर्स आहेत, पण ह्याची किंमत जी होती original seven thousand five hundred आहे आणि आता त्याची जी किंमत आहे चार हजार पाचशे. ह्याचा पदरही दाखव रेश्मा जरा.
हो,
पदर आपण पाहू शकतो, किती सुंदर आहे पदर, खरंच
पदर बघू शकता हे बघा. आणि हे ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण खूप सुंदर पद्धतीचं आहे.
सुंदर ब्लाऊज आहे ह्याचा.
अक्षरशः ही बॉर्डरला पण असं युनिक पद्धतीचं काम दिलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे मॅडम.
हम्म दिलेलं आहे. हा खूप रिच वाटते, सुंदर आहे. आणि बऱ्याच आहे ह्याच्यामध्ये ही तुम्हाला ही एक आहे लेहरी पॅटर्न मध्ये, ती पाहतोय आपण इथे, सिंपल आणि सोबर.
सिम्पल सोबर डिसेंट.
ह्याची प्राइस ही सांग रेश्मा.
नक्की नक्की. ही आहे आपल्याला साडेसहा हजाराची ओरिजिनल प्राइस, पण आपल्याला पंचवीसशे डिस्काउंट करून चार हजाराला येईल.
हा, चार हजारला मिळणार आहे आपल्याला इथे, प्युअरच आहे.
हो, आणि हे सगळं प्युअरचं कलेक्शन आहे.
आता दादा तू दाखव आम्हाला अजून एखाद दुसरी साडी. ही दाखव, ही पण छान आहे.
मस्त फॅन्सी लुकमध्ये आहे साडी,
ही आपण पाहतो ही फॅन्सी लुक मध्ये, पार्टी वेअर लुक.
पार्टीवेअर लुक आहे.
चार हजार पाचशे मध्ये मी तुम्हाला डायरेक्ट किंमत सांगितली आहे या साडीची. आणि अशा इथे बऱ्याच साड्या आहेत, बरंच कलेक्शन आहे सेल मध्ये आहे. आपण व्हिडिओ मध्ये तर सगळे दाखवू शकत आहे, पण तुम्ही इथे पाहताय यांनी या काउंटरलाही बऱ्याच साड्या लावल्या आहेत, ज्या इथे दीड हजार पासून स्टार्ट होतात ना, ज्या इथे दीड हजार पासून स्टार्ट होतात
हो हो, दीड हजार ते आपल्याला इथे डिस्काउंट ऑफरमध्ये सहा हजारापर्यंत.
डिस्काउंट ओपन मध्ये. अच्छा, सहा हजार पर्यंत. मी पुढेही दाखवते, अजून डिझायनर साड्या बाकी आहेत, व्हिडिओ स्किप नका करू, अजून बऱ्याच साड्या मला तुम्हाला दाखवायच्या ना. डिझायनर साड्यांचं बरंच कलेक्शन आहे आणि डिझायनर साड्यांसाठी ना इथे मेला लागलाय, मेला. तुम्ही बोलणार असं काय सांगते, तर बरेच जण आहे ना अशा यंग ज्या आपल्या गर्ल्स आहे डिझायनर साड्यांसाठी स्पेशल इथे आले आहेत. हॅलो, तुझं नाव?
हॅलो, माझं नाव ऐश्वर्या.
अच्छा, आपल्यावर ऐश्वर्या. ऐश्वर्या कुठून आली आहेस?
मी लोअर परेल.
अच्छा, लोअर परेलवरून आली आहेस, आपल्या इकडचीच आहे. काय स्पेशली साड्या सेल मध्ये तुला कशा वाटतात आहे?
मला खूप सुंदर कलेक्शन, खूप सुंदर आणि मला जशा साड्या साड्या हव्या होत्या मला तशा मिळाल्या.
ओके,
तेच ऑल टाईपच्या साड्याच आहे, असं नाही की एक टाईप.
हो
आणि कोऑपरेटिव्ह स्टाफ पण मला खूप चांगला वाटला आणि खूप त्यांनी म्हणजे कॉन्व्हर्सेशन रॅपो खूप छान फॉर्म केला.
हो,
So this is one point, this is the one point की आपण ते आपल्याला प्रोत्साहन करतात <laughs> आणि छान त्यांनी रॅपो फॉर्म करून आम्हाला छान छान साड्या दाखवतात.
point ओके, प्रोत्साहन करतात. हो, आणि मेन काय माहिती का, आपल्याला जी साडी पसंत नाही पडत ना ते अजून आपल्याला दाखवतच दाखवतात की बाबा ही घ्या, ही घ्या, <laughs> है ना.
एक्झॅक्टली, आणि ते सा- सांगतात पण. हो हो, नाही, व्हेरिएशन पण आहे सगळ्या, मी सगळ्या टाईपच्या घेतल्या ॲक्च्युली, टाईपचं घेतल्या.
ठीक आहे, हो, सर्व type. Okay, thank you Aishwarya.
Thank you.
ब्लॅकमध्ये गोटापट्टी वर्कमध्ये आहे, इंडो वेस्टर्न, म्हणजे जिला जास्त काम आवडत नाही, थोडंसं रिच सोबर.
हा, हम्म, सोबर.
वा,
हे रिच आणि सोबर मध्ये ब्लाऊजही तुम्ही बघू शकता, पॅटर्न ब्लाऊज दिला आहे.
पॅटर्न ब्लाऊज आहे, किती सुंदर आहे पहा. आपण हम्म आपण जर बाहेर देतो ना ब्लाऊज शिवायला, त्याच्यावर जर असं वर्क केलं हंड्रेड पर्सेंट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे काय प्राइस घेतात.
काम जे बघितलं ना, काम एकदम सोबर आहे. हो
म्हणजे आता किमती वाढल्या. याच्यामध्ये रेडीमेड आहे आपल्याला.
हो.
याची किंमतही सांग.
ही आपल्याला साडी मेन प्राइस आहे चार हजार चारशेची, सो चौदाशे रुपये डिस्काउंट करून ही आपल्याला तेरा तीन हजाराला येईल.
हा, तीन हजारला येईल.
हो, हिचा पण तुम्हाला लुक दाखवते जरा.
ओके, ठीक आहे. हा, तो शोल्डरवर घे ही साडी. मला किंमत दाखवायला ह्याच्यासाठी आवडते कारण तुम्हाला कळेल सेल मध्ये आपल्याला किती डिस्काउंट मिळतंय. पहा किती सुंदर आहे.
खूप सोबर लुक, खूप सुंदर आहे.
हम्म.
टिकली बेस वर्क आहे साडीला.
हम्म.
ही पण लाईट वेट जाणार, क्रॅप सिल्क मधली आहे.
क्रॅप सिल्क. याची बॉर्डर एकदम नाजूक आहे,
हो, नाजूक बॉर्डर मध्ये काम सुंदर, जास्त असं भरलेलं नाही, लाईट वेटचं.
जास्त भरलेलं नाही, लाईट वेट आहे.
ही नावानेच विक्री आहे म्हणजे क्रॅप सिल्क मध्ये.
क्रॅप सिल्क.
हो, रनिंग ब्लाऊज येणार हिला.
आणि ह्याची प्राइस रेंज काय?
ही प्राइस रिझनेबल मध्येच आहे.
डिस्काउंट?
आहे सहा हजार पाचशेची साडी, एकोणीसशे डिस्काउंट करून तुम्हाला चार हजार सहाशे.
हा, सहाशेला. एक युनिक साडी अजून एक आपण इथे पाहूया. किती सुंदर आहे पहा. आतमध्ये ब्लॅक शेड आहे, व्हाईट मध्ये.
हो, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये डॉट डॉट बुट्टीचं काम आहे आणि हे असं जरदोजी वर्कचं काम आहे.
हा, हम्म, वाव,
हे बघा, हे संपूर्ण हँडमेड काम आहे साडीला.
आणि साडी खूप छान आहे.
खूप सुंदर साडी आहे.
मला ना एका मूवीची आठवण आली, तो आहे ना हा, आमिर खानचा.
राईट, मी बोलणारच होती मॅडम, तुम्ही तोंडातला शब्द घेतला.
<laughs> तशीच आहे ना, बघितलं सेम तशीच, जिसे ढूंढता हूं मैं हर गली, तशी सेम ही मला साडी वाटते.
खूप असं सुंदर.
खूप सुंदर आहे साडी, ब्लाऊज आहे.
हे आपलं ब्लाऊज आहे ब्लॅकवाला, संपूर्ण साडी ही अशी.
हा, साडी अशी आहे, मस्त वाटते.
हिला पण एक तुम्हाला मी थोडी शोल्डर करून दाखवते, म्हणजे कसं हिचं पण लुक कळेल.
हा, वाव, खूप सुंदर आहे ही पण. आणि याचा मोती वर्क खूप छान आहे.
खूप सुंदर आहे, छान.
असं नाहीये की पाठवून असं
आणि पर्टिक्युलरली म्हणजे ब्लाऊज पण दिला कॉन्ट्रास्ट म्हणजे ठळकदार दिलेला आहे ब्लॅकिशचं पॅटर्न ब्लाऊज.
हम्म दिलेलं आहे. आणि इथे आपण बघतो ना कुठेही असं म्हणजे तुटणार वगैरे असं नाहीये, हँडमेड.
नाही नाही नाही, हे संपूर्ण हँडमेड काम आहे.
अजून मी दाखवते डिझायनर साड्यांचा खजिना आहे, तुम्ही नक्कीच व्हिडिओ स्किप नसेल केला. आता ही एक थोडी मी व्हाईट मध्ये व्हाईट क्रीमी कलर आहे, तो एक दाखवूया.
हो, ही पण हँडमेड मध्ये आहे.
हा, ते सुंदर आहे पहा ही पण. वाव, ब्युटिफुल,
काम बघा, एकदम रिच मध्ये सोबर काम आहे, सगळं हँडमेड काम घे.
रिच मध्ये. हम्म
हे ग्लास वर्क बोलतात तिला.
हम्म आणि ह्या ग्लास वर्क मध्ये आपण ब्लाऊजची पॅटर्न ही पाहूया. ही अशी पॅटर्न येईल, हे स्लीवला येतील, हे बॅकएंडला येतील. हा पूर्ण बॅकएंडचा. आणि हा पॅच बघा किती छान आहे बॅकएंडला, छोटासा आहे पण सुपर आहे.
एक ही एक पाहूया आपण. दादा, ही पण दाखवा आम्हाला खोलून.
हिचं पण काम बघा,
हम्म. हे कसा रक्षाबंधन आहे ना, बहिणीला जर गिफ्ट घ्यायचं ना तर मस्त आहे.
जो खालचं हो स्पेशली रक्षाबंधनला गिफ्टिंग भावांनी करावे. <laughs>
हो, मस्त साड्या आणि खरंच बहिणीला आवडतील या साड्या, कारण खूप रिच वाटतात आहे.
रिच साड्या, खूप रिच आहे.
हो, खूप रिच आहे, सोबर आहे, मस्तच एकदम.
काम बघा ना, काम किती सोबर पद्धतीने केलेलं आहे.
ही एक रेश्मा आ, दाखव मला, कारण आवडेल ही साडी आपल्याला बघायला लाईट सोबर.
हो, मुलींची टेस्ट कशी थोडीशी लाईट, सोबर आणि डिसेंट. जास्त आजकालच्या मुली हेवी साड्या काही वेअर करत नाही, तर हे लाईट मध्ये एकदम ह्याच्यात कलर, पॅटर्न, डिझाईन खूप.
वाव, कलर्स सगळं छान आहे.
हा, आणि हे मूल्यता म्हणजे खूप रिच कलर आहे आणि इंग्लिश टोन कलर मध्ये गेला, काठपदरी कलर नव्हे.
हा कलरच बेस्ट आहे, रिच कलर. हम्म, नाही, बेनिफिट तोच आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला बेनिफिट तोच असतो की लाईट शेड येतात आपल्याला.
ऐकलं ना, हे बेस्ट आहे आपल्यासाठी. अच्छा, हा एक पाहूयात आता. हा एक कलर बघा, खूप छान आहे.
ही पण गोटापट्टी वर्क मध्ये.
हो, साडी पहा ही पण. अ, त्याची किंमत आपण सांगितली का?
हो, किंमत नाही ती.
अ, मी किंमत सांगते, मे बी आपल्याकडनं स्किप नको व्हायला. इथे आहे किंमत. ही आधी साडी होती आठ हजार पाचशे ला, डिस्काउंट दिलाय दोन हजार सहाशे आणि आता सेल मध्ये ही साडी आपल्याला पाच हजार नऊशे ला मिळणार आहे. वेडिंग साठी ही आपण घेऊ शकतो आतापासूनच.
राईट.
ही एक साडी आपण पाहतोय, याचं कलर कॉम्बिनेशन बघा, पिंक, ब्ल्यू, परत सिल्वर, गोल्डन असं वेगवेगळे, खूप सुंदर.
हे कॉपर वर्क मध्ये दिली गेलेली साडी खूप छान दिसणार.
हम्म, पण ही नेसल्यावर खूप छान दिसते खरंच.
आणि ह्याच्यावर थोडंसं असं ज्वेलरी आपण, हे बघा, हे ब्लाऊज आहे, पॅटर्न ब्लाऊज, संपूर्ण पॅटर्न ब्लाऊज आहे भरलेला.
हम्म हम्म
म्हणजे हा, ह्याच्यावर कशी हे कॉपर वर्क आहे, तर ह्याच्यावर कॉपर वर्कच्या ज्वेलरी लाईटली जरी घातलं तरी सोबर लुक मध्ये.
ज्वेलरी हेवी पाहिजे याच्यावर, छान दिसेल. कॉपर वर सोबर. आणि याची प्राइस रेंज काय?
एक मिनिट हा. ही बघा. ही आहे दहा हजार पाचशेची साडी, बघू शकता तुम्ही, हँडमेड साडी आहे. चार हजार आपल्याला डिस्काउंट आहे, सहा हजार पाचशेला आपल्याला येते, बेस्ट टू बेस्ट डिस्काउंटमध्ये.
ओके, आता मला सांग, आपण थोड्या हेवी मध्ये इथे डिझायनर साड्या बघितल्या, थोडं असं कमी रेंज मध्ये पण डिझायनर साड्या असतील ना तर त्या आपण एक दोन पाहूया.
हो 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 नक्की नक्की मॅडम. हो, ही बघू शकता तुम्ही, असं हिला स्टोन वर्कचं काम आहे, स्टोन प्लस पर्ल, हे दोन युनिक पद्धतीने हिच्यात काम केलं.
स्टोन वर पद्धत आणि मध्ये डिजिटल प्रिंट आहे,
आणि शिवाय हो, डिजिटल प्रिंटमध्ये हे जे काम केलं ना, हे संपूर्ण मीनाकारीमध्ये आहे.
मीनाकारी.
हे बघा, वेअर केलं की ती साडी पण इतकी सुंदर पद्धतीची आहे ना, लाईट वेटमध्ये.
मी सिलेक्टिव्हच साड्या काढल्या आहेत, पण बऱ्याच आहेत <laughs> इकडे.
सिलेक्टेड आपण <laughs> कलेक्शन मध्ये जर पाहायला गेलात तुम्ही अक्षरशः मन वेधून जातं त्याच्यात.
पाहिलं. हो हो, हा ब्लाऊज पीस आहे, किती सुंदर आहे पहा. त्याचं पर्लचं कामही पाहू शकतो आपण, डायमंडचंही काम पाहू शकतो, पण डिझाईनही पहा तुम्ही. आम्ही सांगतोय म्हणून नाही असं तुम्ही ते येऊन घ्या, तुम्ही प्रत्यक्षात या, तुम्ही चॉईस करा, तुम्हाला नक्की इकडचं जे फॅब्रिक आहे, क्वालिटी आहे, ते तुम्हाला नक्कीच आवडेल.
आम्ही तर आग्रह करतो कस्टमरला, म्हणजे नक्की व्हिजिट करा, त्याच्यात तुम्हाला कलेक्शन मिळतील, पॅटर्न मिळतील आणि best to best discount, best to heavy range.
हा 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 अच्छा, डिझायनर.
आपल्याकडे कमी रेंजमध्ये पण आहेत की अक्षरशः हो डिझायनरमध्ये, की जसं की हे बघा, हे आपण डिस्काउंटमध्ये कमी रेंजमध्ये तीन हजार आठशेची साडी अक्षरशः तुम्हाला सव्वीसशेला येते, सव्वीसशे मध्ये येते की आपल्या एक पॉकेट मनी आपली जी असते ती परवडण्यासारखी.
हम्म सव्वीसशेला, म्हणजे पॉकेटला परवडेल अशी साडी आहे.
हो, हे बघा, ग्रे कलरवर इतकं स्टोनचं काम सुंदर पद्धतीने केलंय ना, खूप छान.
खूप सुंदर आहे.
ही ऑर्गेन्झा साडी आहे.
ऑर्गेन्झा मध्ये
हो, हे बघा, हे पॅटर्न ब्लाऊज हिला देखील दिले. प्रत्येक साडीला आपल्याला म्हणजे डिझायनर ह्याला पॅटर्न ब्लाऊज वगैरे येतात.
डिझायनर.
हे बघा, कलर कॉम्बिनेशन वगैरे.
एक ही एक पाहूया आपण. दादा दाखव ही ओपन करून. तो थोडा हेवी मध्ये आहे, बॉर्डर ह्याची थोडी हेवी आहे ना.
हो, बॉर्डर हेवी आहे आणि आतमध्ये थॉट बुट्टीसारखं काम आहे.
वाव, छान आहे ही पण. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
याची प्राइस रेंज आहे या इथे.
इकडे इकडे.
ही साडी आहे पाच हजारची आहे, तुम्हाला तीन हजार डिस्काउंट आहे, दोन हजारला येणार.
हम्म. दोन हजारला ही आपल्याला साडी मिळेल.
आणि ब्लाऊज उत्तम, म्हणजे ब्लाऊज ह्याला कॉन्ट्रास्ट आहे,
हम्म, छान आहे, मस्त कलर. आणि मी ब्लाऊज पण तुम्हाला दाखवेन इथे. हा ब्लाऊज आहे त्याच्यावरती, किती सुंदर आहे पहा, मस्त कलर कॉम्बिनेशन छान आहे.
खूप छान.
याही साड्या आहेत, ह्या आता मी तुम्हाला अशाच दाखवते, ओपन नाही करत. आता ही साडी जी ओरिजिनल प्राइस होती चार हजार होती, जी आपल्याला मिळेल सोळाशे मध्ये. आणि ही कितीला होती?
ही फोर थाउजंड फाय हंड्रेडची आहे, एकतीसशे रुपये डिस्काउंट आहे, चौदाशेला येणार.
हा, ही ही आपल्याला साडी चौदाशे ला मिळेल. मध्ये मी बऱ्याच साड्या दाखवल्या आपल्या ह्या भरत क्षेत्रामधल्या. सेल सुरू आहे आणि हा सुरूच राहणार आहे, तर तुम्ही नक्की इथे या. इथे कसं यायचं हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या सर्वच साड्या आवडल्या असेल, नक्की भेट द्या. तुमच्या पसंतीच्या साड्या तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.